नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी तालुका अध्यक्षपदी दीपक अनिल गुंजाळ यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तथा राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार येवला परिसरातील विद्यार्थ्यांच्या समस्या व अडचणी सोडवण्यासाठी व पक्षाची ध्येय धोरणं तरुण विद्यार्थ्यांसमोर आणण्यासाठी येवला तालुक्यातील देशमाळ येथील दीपक अनिल गुंजाळ यांची विद्यार्थी काँग्रेस तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यासह येवला लासलगाव विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले.
नाव दीपक अनिल गुंजाळ, मी देशमाने येथील रहिवासी. माझे आज अ, येवला तालुका ताली तालुका अध्यक्षपदी, युवा तालुका अध्यक्षपदी निवड झाली अ, भुजबळ साहेबांच्या अ, आदेशावरून. तर अ, ते त्यांच्या हस्ते मला आज पत्र भेटलं, यासाठी मनापासून सर्वांचे धन्यवाद. भुजबळ यासाठी मी भुजबळ साहेबांचे, मंत्री भुजबळ साहेबांचे आभार मानतो व माझ्याकडून जेवढे प- आपल्या पक्षासाठी काम होईल तेवढे पूर्ण काम मी माझ्या अ, मी पार पाडेल.
आज येवला तालुका विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी दीपक गुंजाळ यांची निवड झालेली आहे. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाहून व जिल्हाध्यक्ष आयरे यांनी त्यांची निवड केलेली आहे. मी दीपक गुंजाळ यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचं काम तालुक्यात चांगल्या पद्धतीत करावं, जेणेकरून विद्यार्थी चांगले जोडल्या जातील पक्षाशी, याची काळजी घ्यावी, एवढंच सांगतो.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.